रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, लवकरच आषाढी एकादशी येणार आहे. दिंड्या निघालेल्या आहेत, पालख्या निघालेल्या आहेत. विठू नामाचा गजर करत वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. प्रस्थान झालेलं आहे आणि अत्यंत मंगलमय वातावरणात, आनंदमयी वातावरणामध्ये विठू माऊलीचा गजर करत तुकोबांचे, एकनाथांचे, माऊलींचे अभंग गात त्या आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी आसुसलेले लाखो डोळे पंढरीच्या दिशेने बघत आहे. अत्यंत मंगलमय पवित्र असा हा क्षण आहे मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी वारी अनुभवलेली आहे त्या सर्वांना वारीची नुसती आठवण जरी झाली तरी लगेच त्याची अनुभूती येईल की किती प्रसन्नता असते या वारीमध्ये. मात्र ही वारी कशी सुरू झाली हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे ना. तर असं म्हणतात, संत ज्ञानेश्वर यांच्या अगोदर देखील पंढरपूरला वारी व्हायची, मात्र ती इतक्या मोठ्या प्रमाणावर नव्हती. सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन पंढरीची वारी करावी ही संकल्पना माऊलींची, आणि म्हणूनच माऊलींनी सर्व समाजातील संतांना एक केलं. संत ज्ञानेश्वर म्हणजेच अर्थात आपल्या माऊलीचे समकालीन संत कोण, तर जनाबाई होत्या, नामदेव, चोखामेळा, गोरोबा काका, मुक्ताई, सोपान काका, निवृत्ती महाराज, हे सगळे समकालीन संत. या सगळ्या संतांना सोबत घेऊन हा संत मेळा घेऊन माऊलींनी हर आणि हरी या दोघांना एकत्र करून सर्व समाजाला एकत्र करत पंढरीची वारी सुरू केली. आणि आज तीच प्रथा या महाराष्ट्रामध्ये अभिमानाने सुरू आहे, आनंदाने सुरू आहे आणि याचाच आम्हाला गर्व आहे, स्वाभिमान आहे, अभिमान आहे. जय हरी विठ्ठल, जय हरी माऊली. आता या वारीमध्ये गेल्या वर्षी काय घटना घडली होती हे सगळं सांगण्यामागचं कारण काय आहे ते पण जाणून या. गेल्या वर्षी या वारीमध्ये नेमकी काय घटना घडली, तर या वारीमध्ये घडलं असं होतं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला शेख मोहम्मद विठ्ठला असा जयघोष करत एक महिला फुगडी घालताना दिसली दुसऱ्या महिलेसोबत. कोण होती ही महिला? तर ही महिला दिसत दुसरी तिसरी कोणी नव्हे, चक्क सुषमा अंधारे होत्या. होय, सुषमा अंधारे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला शेख मोहम्मद विठ्ठला म्हणत वारीमध्ये फेर धरून नाचत होते. या त्याच सुषमा अंधारे ज्या आपल्या साधू संतांवर अभद्र टीका टिप्पणी करत होत्या आधीच्या यांच्या भाषणांमध्ये. काय तर रेड्याला शिकवलं रे, माणसाला नाही शिकवलं. कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन फिरलात रे, माणसाला नाही खाऊ घातलं. आमचे संत असे नाही येतो. आमचे संत समजण्यासाठी सुद्धा आहे ना, बुद्धी जागृत असणं गरजेचं असतं, मन स्थिर आणि मन शांत, चित्त शुद्ध असणं गरजेचं असतं, तरच आमचे संत आणि भागवत धर्म समज. भागवत धर्म समजून घेण्यासाठी आधी संत परंपरा समजून घेणं गरजेचं आहे. मात्र ह्यांना ते काय कळणार आहे? पण मतांच्या राजकारणासाठी हे लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. गेल्या वारीमध्ये यांनी हेच दाखवून दिलं ना, केवळ मतांसाठी वारीमध्ये जाऊन विठ्ठल विठ्ठल विठ्ठला शेख मोहम्मद विठ्ठला असा गजर करत या निघाल्या. बरं, अनेकांनी शेख मोहम्मद विठ्ठला यावर बरीच चर्चा केली. बरेच जण म्हणले की शेख मोहम्मद घेण्याची नाव आहे. तर मित्रांनो, शेख मोहम्मद हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त, एक खूप मोठे संत होऊन गेलेले आहे. आणि कसं आहे ना, संतांचं मूळ, संतांचं कुळ आणि नदीचं मूळ शोधून आहे ना, त्यांनी शेख मोहम्मद विठ्ठला म्हटलं, याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाहीये, चांगलीच गोष्ट आहे. विठ्ठलाचंच नाव घेतलंय, शेवटी मुखावर आलंच ना. ज्या हिंदू देवी देवतांना टीका केली, ज्या हिंदू देवी देवतांचा अपमान केला, अखेर झालं काय, त्यांचं नाव मुखावर आलंच ना. ज्या रामाबद्दल अभद्र बोलल्या होत्या त्या रामाचं नाव रामकृष्ण हरी म्हणत तोंडावर आलंच ना. ज्या कृष्णाच्या रासलीलेवर घाणेरडी अभद्र अश्लील टीका केली होती, ज्या कृष्ण कन्हैयाचं जगदीश्वराचं नाव सुद्धा मुखावर आलंच ना. हा काळाचा महिमा आहे, हा काळाचा महिमा आहे. याच त्या sushama andhare ज्या गेल्या वारीमध्ये चपात्या लाटत होत्या. विश्वास बसत नाहीये का? आम्ही दाखवणार आहे तुम्हाला हा व्हिडिओ, आवर्जून बघा एकदा. छोटीशीच क्लिप आहे, ऍक्च्युली खूप मोठा व्हिडिओ, पण आम्ही तो छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ दाखवण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास आनंद होत आहे की आपण अनेकांपर्यंत थेट मदत पोहोचवत आहोत आपल्या परिवारातर्फे.
नुकतीच काही विद्यार्थ्यांसाठी आपण शैक्षणिक साहित्य पोहोचवलंय. आता 51 विद्यार्थिनींना आपल्याला शैक्षणिक साहित्य पोहोचवायचं आहे. या सर्व विद्यार्थिनी आदिवासी समाजातून येतात. आपल्या परिवारातर्फे एका जणाची ही विनंती होती, एका जणाची ही सूचना होती की हे कार्य तुम्ही नक्की करा. यासाठी त्यांनी देखील मोलाची मदत पाठवलेली आहे, मात्र ती अपुरी पडत आहे. विनंती आहे, या सत्कर्मामध्ये ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं आहे, ज्यांना कोणाला आपल्या मर्जीनुसार इच्छेनुसार सन्मान निधी सहकार्य निधी पाठवून परिवाराचं सदस्यत्व घ्यायचं आहे त्यांनी अवश्य या सन्मान निधी सहकार्य निधी दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर पाठवल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा, आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे आपल्याला याचा सगळा रेकॉर्ड ठेवता येईल. मित्रांनो, एक एक रुपया हा व्हाईट आहे, यामध्ये ब्लॅकचं काहीही नाही. प्रत्येक पैशानं पैशाचा व्यवस्थित रेकॉर्ड ठेवला जातोय आणि प्रत्येक रुपया सत्कर्मातच वापरला जातो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवारामध्ये सामील व्हा, परिवाराला बळकट करण्यासाठी आवश्यक ते योगदान नक्की द्या. चला आता बघूया बाईंनी कशा चपात्या लाटल्या.
वर सेकंद सुरू झाले.
हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे मित्रांनो. प्रश्न असा आहे की यावर्षी या कुठे आहे? बरं, गेल्या काही दिवसांपासून sushama andhare खरंच कुठे आहे? यंदा जो यांचा उबाठा गटाचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये चर्चा ही फक्त आणि फक्त uddhav thackeray म्हणजे कोमटरावांच्याच भाषणाची झाली की, आणि ते सुद्धा कशामुळे झाली आहे चर्चा? ते काही फार भव्य दिव्य काहीतरी मार्गदर्शन केलं असं काही नाही. कम ऑन किल मी, संपला विषय. अरे ते होणारच आहे, तो राजकीय अस्त तुमचा BMC मध्ये होणारच आहे. वारंवार ते सांगण्याची गरज नाहीये लोकांना की कम ऑन किल मी. लोकांनी मनावर घेतलेलं आहे की कोणाला राजकीय किल करायचं आहे, ते राजकीय अस्तित्व कोणाचं संपवायचं हे लोकांनी ठरवलंय, विधानसभेमध्ये आपण बघितलेलं आहे. मात्र मूळ मुद्दा या आजच्या व्हिडिओचा हा आहे की एकीकडे आत्ताच नुकता यांचा वर्धापन दिन साजरा झाला आणि इथे चर्चा फक्त कोमटरावांच्या भाषणाची झाली, अंधारेंच्या भाषणाची तर काही चर्चाच नाहीये. बरं, गेल्या काही महिन्यांमध्ये सुद्धा अंधारेंची अजिबातच चर्चा नाहीये. मग अंधारेंना साईडलाईन करण्यात आलेलं आहे का? की मध्यंतरी जो विषय निघालेला होता की अंधारे उबाठाला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटामध्ये सामील होणार आहे, ही जी चर्चा सुरू झालेली होती त्यात काही सत्यता आहे का? खरंच असं काही घडणार आहे का? आणि जर असं घडणार असेल तर ajit pawar हे सुषमा अंधारेला आपल्या पक्षामध्ये घेऊन uddhav thackeray यांच्याप्रमाणेच स्वतःचा स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणार आहेत का? अजितदादा पवार यांची राजकीय समज जी आहे ती नक्कीच uddhav thackeray यांच्यापेक्षा उजवी आहे, कारण अनुभव देखील तितका मोठा आहे, स्वतः प्रत्यक्ष ऑन फील्ड काम केलेला माणूस आहे. त्यामुळे आम्हाला नाही वाटत की अजितदादा असा काही आतताई निर्णय घेतील किंवा DEVENDRA FADANVIS हे अजितदादांना असं करू देतील. कारण sushama andhare जर अजितदादांच्या गटात आल्या तर त्या साहजिकच मग महायुतीमध्ये सामील होतील ना हो. आणि मग महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर आतापर्यंत DEVENDRA FADANVIS यांच्यावर जी पातळी सोडून टीका केलेली आहे त्याची टीका करता येणार नाही आणि मग त्याचं सुद्धा समर्थन यांना करावं लागेल किंवा त्याचं सुद्धा काउंटर यांना द्यावं लागेल. कारण मग जर या महायुतीमध्ये सामील झाल्या तर विचार करा uddhav thackeray यांच्यावर किती घाणाघाती टीका करतील, भोंगा राऊत किती पिसाळे, आणि भोंगा राऊत पिसाळल्यानंतर यांचे समर्थक सोशल मीडियावर सुषमा अंधारेची कशी साल्टी काढतील. विचार करा फक्त, राजकीय टीका टिप्पणी आणि राजकीय साल्टी काढणं हे किती शियेला पोहोचू शकतं जर अजितदादा पवारांनी हा निर्णय घेतला तर. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला असं वाटतं का की अजितदादा पवार हा आत्मघातकी निर्णय घेतील, ही sushama andhare यांना आपल्या गटामध्ये ते सामील करून घेतील? गेल्या काही दिवसांमध्ये sushama andhare या गायब आहे, कुठे आहे हे आपल्याला नजीकच्या काळामध्ये लवकरच कळेल. मात्र जी चर्चा सुरू आहे त्या चर्चेमध्ये कितपत दम आहे, कितपत सत्यता आहे हे सुद्धा पडताळून बघणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. पंढरीच्या या मंगलमय वातावरणामध्ये तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वारकऱ्यांनो, आपली काळजी घ्या. विठुरायाचा गजर करत स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत पंढरी गाठा. खरं तर हे सांगण्याची गरजच नाहीये, तो विठुराय स्वतःच आपल्या या लेकरांची काळजी नित्यनेमाने वागतच असतो. तेव्हा जय हरी माऊली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय हरी माऊली लिहायला अजिबात विसरू नका. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.